Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात सध्या आदिवासी बांधवांचा महत्त्वाचा मानला जाणारा डोंगऱ्यादेव उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. हा उत्सव प्रत्येक गावात दर 5 वर्षांनी पार पडतो आणि त्याला आदिवासी समाजात विशेष महत्त्व आहे. निसर्गाची पूजा, जोगवा मागण्याची परंपरा आणि पावरीच्या तालावर ठेका धरत साजरा होणारा हा उत्सव स्थानिक ग्रामस्थांच्या भक्तिभावाचं प्रतीक मानला जातो. दिनांक 10 डिसेंबर रोजी माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी 8 वाजल्यापासून काकाणे, दरेभणगी, धणेर, गणोरे, दयाणे, चिंचपाडा, पिंपळे, सावरपाडा, शेरीवड, खडकी या गावांना आदिवासींचे कुलदैवत डोंगर देवमाऊली यांचं दर्शन घेतले. त्यासोबत आदिवासी संघटना पदाधिकारी के के गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, सुनील गायकवाड, शांताराम दळवी, राजू बहिराम, गजानन चौरे, जयेश गावित, शीतलताई महाजन, बेबीताई गांगुर्डे, सुजाताताई बागुल, कुवरताई विनोद बागुल, दिनकर ठाकरे, बीजेपी पक्षाचे गोविंद शेठ, दीपक खैरनार, दादा मोरे, रुपेश शिरोडे व अनेक आदिवासी संघटना पदाधिकारी व गावकरी उपस्थित होते. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत समस्या जाणून घेतल्या, तसेच या उत्सवासाठी शुभेच्छा दिल्या. पारंपरिक पावरी वाद्य, काठ्यांचे नृत्य आणि सामूहिक गाण्यांमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. डोंगरादेव उत्सवाच्या निमित्तानं गावागावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून या उत्सवाला कळवण तालुक्यासह आसपासच्या गावांमधूनही मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित राहत आहेत. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.